नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आज गणेश चतुर्थी. पद्माकर वांजळे यांनी लिहिलेली ही रचना. चला तर मग बघूयात आज सुखकर्ता. सुखकर्ता तू, दुःखहर्ता तू, विघ्नेश्वर तू, मंगलमूर्ती तू. महिमा न्यारा तुझ्या महाशक्तीचा, ध्यास भक्तांना तुझ्याच भक्तीचा. आम्हा भक्तांवर तुझ्या कृपेची छाया, विघ्न हरतो तू अमुचे गणराया. शुभकार्यास तुझेच प्रथम वंदन, किती गोड तुझे रूप हे गौरी नंदन. दयेचा रे आहेस अथांग तू सागर, काठोकाठ भरू दे तुझ्या कृपेची घागर. मोदक प्रिय तुझला हे मंगलदाता, मूषक तुझे वाहन हे भगवंता. हे गजानना तुझे 8 प्रमुख अवतार, प्रत्येक युगात केलास तू राक्षसांचा संहार. बुद्धीच्या देवा रूप तुझे सगुण, नित्य घडावे दर्शन तुझे नयन भरून. बुद्धीच्या देवा रूप तुझे सगुण, नित्य घडावे दर्शन तुझे नयन भरून, तुझे नयन भरून. मंडळी, गणपती हे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने कलांचा देव असणारा गणपती, त्याच्या 64 कलांपैकी एक तरी कला आपण आत्मसात करण्याचा मानस करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका भन्नाट रचनेसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. राम राम. धन्यवाद.